तिसरे इनाम जोडपी संस्था जावन आसा पेडणेची संत सोयरोबानाथ आंबिये महाविद्यालय, विरनोडा, पेडणे, गोंय. हांव मागता आमच्या मानेस्तांनी हे इनाम भेटोवचे. ह्या सर्तींतले तिसरे इनाम जोडपी 8000 रुपया घोळटे करंडक आणि प्रमाणपत्र फावो करपी आमचे पेडणेकार संत सोयरोबानाथ आंबिये महाविद्यालय, विरनोडा, पेडणे, गोंय. जैतिवंताक परबी.
श्री लईराई माझे आई, मजला ठाव द्यावा पायी.
श्री लईराई माझे आई, मजला ठाव द्यावा पायी.
कलशधारिणी शिरोग्रामिणी, जगत तारिणी तू अंबाई.
कलशधारिणी शिरोग्रामिणी, जगत तारिणी तू अंबाई. जगत तारिणी तू अंबाई, जगत तारिणी तू अंबाई. जय देवी हे लईराई माते, आरती करीतो गे कुळनाथे. जय देवी हे लईराई माते, आरती करीतो गे कुळनाथे. आरती करीतो गे कुळनाथे. आरती करीतो गे.
कुळनाथे.